नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. खोडा घालणाऱ्यांना जोडा दाखवा, माझी लाडकी बहीण योजनेवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विरोधी पक्षांवर पलटवार. तुम्ही म्हणा चंद्र पाहिजे, ते सांगतील दोन महिन्यात देतो, कॉन्ट्रॅक्टमधून मलिदा खायची सरकारची योजना, जयंत पाटलांचा महायुतीवर हल्लाबोल. अजित पवार हर्षवर्धन पाटलांनीच माझा कारखाना विकला, सूर्यकांता पाटील यांचा गंभीर आरोप. शरद पवारांचा आदेश असेल तर पाकिस्तानातून लढण्याचीही तयारी. लातूरमध्ये जयंत पाटील यांनी मराठा आंदोलकांना टाळले, संतापलेल्या आंदोलकांची जोरदार घोषणाबाजी, अखेर पोलिसांचा हस्तक्षेप. सुप्रिया सुळे यांचा बालिशपणा, पायाखालची जमीन सरकल्यामुळे सैरभर झाल्याने योजनेत खोडा, बहिणींची थट्टा करत असल्याचा दादा भुसेंचा आरोप. सरकारच्या योजनामुळेच विरोधकांच्या पोटात गोळा, त्यामुळे निवडणुकींच्या तोंडावर आरोप, गिरीश महाजन यांचे रोहित पवारांना प्रत्युत्तर. बांगलादेशातील हिंदूंना त्रास होऊ नये ही सरकारची जबाबदारी, भारताने कधी कोणावर आक्रमण केले नाही, सरसंघचालकांचे मोठे विधान. सिंहगड रस्त्यावरील उड्डाणपुलाचे लोकार्पण, नागरिकांची वाहतूक कोंडीतून सुटका करण्यासाठी प्रयत्नशील, अजित पवारांचे प्रतिपादन. आणि पंतप्रधान मोदी लाल किल्ल्यावरून म्हणाले, देशात सेक्युलर सिव्हिल कोड असावे, अत्याचार करणाऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन बीड जिल्ह्यात अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. बीड जिल्हाधिकारी कार्यालयातील ध्वजारोहण राज्याचे कृषी मंत्री तथा बीडचे पालकमंत्री धनंजय_मुंडे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक, पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ तसेच जिल्ह्यातील प्रमुख अधिकारी आणि नागरिक यांची उपस्थिती होती. बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या अठ्ठ्याण्णव वस्ती शाळा इमारत विरहित असून गेल्या दहा वर्षांपेक्षाही जास्त कालावधीपासून त्या उघड्यावर झाडाखाली, पत्र्याच्या शेडमध्ये, समाज मंदिरात अथवा किरायाच्या रूममध्ये भरत आहेत. इमारत बांधकामासाठी निधी मंजूर करण्यात यावा यासाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली दिनांक बारा ऑगस्ट रोजी बीडचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी प्रतिकात्मक उघड्यावर शाळा आंदोलन करण्यात आले होते. याची दखल घेत पालकमंत्री धनंजय_मुंडे यांनी आज दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी बीड जिल्ह्यातील पंचवीस वस्ती शाळांना प्रत्येकी एक रूम बांधण्यासाठी दहा लाख रुपये असे एकूण दोन कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे शाळेतील मुलांना आता पक्की इमारत मिळणार असून याबद्दल सामाजिक कार्यकर्त्यांनी पालकमंत्री धनंजय_मुंडे, जिल्हाधिकारी अविनाश पाठक, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड संगीतादेवी पाटील, शिक्षणाधिकारी प्राथमिक भगवान फुलारी यांचे आभार मानले आहेत.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा या अभियानानुसार अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनी भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयामध्ये संस्था सचिव डॉक्टर श्री अनिल कुमार सानप सर यांच्या शुभ हस्ते आज सकाळी ध्वजारोहण संपन्न झाले. या प्रसंगी तिरंगा प्रतिज्ञा हिंदी भाषेतून विद्यार्थ्यांना देण्यात आली. तर हर घर तिरंगा याविषयीचे घोषवाक्य व देशभक्ती गीते विद्यार्थ्यांनी उंच स्वरात गायली. या कार्यक्रमासाठी भगवान विद्या प्रसारक मंडळाचे सर्व सन्माननीय संचालक मंडळांसह आजी माजी कर्मचारी वृंद, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती संध्याताई सानप मॅडम, उपमुख्याध्यापक श्री शेख मुसा, पर्यवेक्षक श्री आघाव सर तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदर्श माध्यमिक विद्यालय खालापूर येथे भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा या अभियानानुसार अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले. या तीन दिवसीय उपक्रमामध्ये मुख्याध्यापक सोनसळे बीबी आणि केंद्रप्रमुख संभाजी सोनवणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. आज दिनांक पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साही व आनंदी वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. सर्वप्रथम विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढून नंतर ध्वजाला मानवंदना देत मुख्याध्यापक सोनसळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजनानंतर राष्ट्रगीत घेऊन विविध कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी देशभक्तीपर गीत, डान्स व भाषणे देखील झाली. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मुलांना बक्षीस स्वरूपात काही पुस्तके व रोख बक्षिसे वाटप करण्यात आली. या कार्यक्रमाला गावचे सरपंच गणेश घोलप व प्रतिष्ठित गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक सोनसळे यांच्या मार्गदर्शनाखाली कंठाळे दादासाहेब नेहरकर, जायभाये, वनवे, बागडे, बांगर, पाखरे, कोकाटे, चव्हाण, फाटे आदी शिक्षक व Misal madam, Pawar madam, Dalvi madam, Jaybhaye madam, Yuvraj काका आणि सर्व स्टाफ यांनी परिश्रम घेतले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.